तर हाय यूट्यूब फॅमिली, कशा आहात तुम्ही? I hope की तुम्ही मस्तच असतील आणि मी पण खूप खूप मस्त मस्त आहे. आणि खूप दिवसांनी मी आलेले आहे तुमच्याशी गप्पा मारायला. तसं तर मी काय तुम्हाला सारखंच म्हणत असते की उद्यापासून येते, आता रोज रोज व्हिडिओ बनवते, ते काय माझ्यानं होत नाही आहे. आळशी झालेले आहे मी, खूप म्हणजे खूप आळशी झालेले आहे. म्हणजे बाकी कोणत्याच गोष्टीत नाही आळशी झाले, व्हिडिओ बनवायच्या बाबतीत आळशी झालेली आहे. कारण की आजकाल मला व्हिडिओ जास्त बनवूशी वाटत नाही. हो ना गोल्या?
हा, राईट.
तर हा जो इथे जो माणूस दिसतोय ना ब्लॅक ब्लॅक, त्याच्यापेक्षा असं जवळ गेल्यावरती तो असा वाईट वाईट होतो, गोरा गोरा होतो बघा. त्याला कॅमेरा चालू केल्यावर मेकअप करायचं सुचते, असं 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 असं. हो.
येस.
तर ह्या दोन गैबाने माणसांचा अशा तऱ्हेनं अभ्यास करायचा चाललेला आहे. ती पोरगी आमची अभ्यास काय करत नाही <laughs> आणि हे त्याला जांभळ्या करत घालत घालत अभ्यास देतोय. तर चला सुरुवात करूया आपल्या आजच्या व्हिडिओला.
असं नाही इकडे बाबा, जसं आहे तसंच.
आणि माझं खरंच मी खूप पटपट कामं वगैरे आवरते, पण आजकाल मला व्हिडिओ बनवू शकतो. तर आमच्या इथे खूप म्हणजे खूपच पाऊस पडतोय. जिकडं गरज आहे तिकडं पाऊस पडना झालाय आणि इथं काय त्याला जोर आलाय काय माहिती आहे. राणीला मला सोडायचं होतं 12:15 वाजता शाळेमध्ये, तर इथं एवढा पाऊस पडायला लागला, मी तिला परफेक्ट 12:45 वाजता सोडून आले. म्हणजे आत्ता जस्ट तिला आम्ही दोघे जाऊन सोडूनच आलेलो आहे. आणि सगळे कामं आवरले आहेत, जेवण झालेलं आहे, कपडे वगैरे धुवून वगैरे भांडी वगैरे सगळे घासून झालेले आहेत. आणि म्हणलं चला थोडंसं छोटंसं तुमच्याशी बोलावं. तर तुमच्या इकडे पाऊस आहे का नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर आमच्या इकडे तर खूप सारा पाऊस आहे आणि आत्ता गेलेला आहे पाऊस. तर मी तुम्हाला बाहेरचं दाखवते, खिडकीतून दाखवते आता. तर पाऊस गेलेला आहे बघा, ऊन पडलेलं आहे. कपडे तर मला समोरच सुकत वाळत घालावी लागली. तर हा माणूस इथं असा बसलेला आहे मोबाईलमध्ये. ह्याला ना मोबाईलशिवाय काय सुचतच नाही. काय करतोय तू?
ते सापाचा गेम खेळतोय ना.
किती सापाला. आणि ही पुरगी, हिला अभ्यास म्हणलं की रडणंच येतं.
ए, काय झालं अभ्यास?
रडतीये का? तर अशा तऱ्हेने इकडं अभ्यास म्हणलं की तिला रडणं येतं आणि मराठी नावाची गोष्टच तिला येत नाही आहे. मराठी तिला कसलंच येत नाही आहे. इकडं रडणं आलेलं आहे आणि ते कशासाठी आलंय बाळा सांग बरं. काय माहीत नाही. बघू काय तुला सांगितलं ना त्यांनी काय काय ते.
कोणी? त्यांनी का? त्यांनी.
त्यांनी तुला सांगितलं नाहीये का?
त्यांनी, बापरे, त्यांनी.
ह्यांनी तुम्हाला सांगितलं नाहीये का?
त्यांनी.
तुम्ही इकडे बघा जरा.
थांब, इथं मरून जातो मग.
अशाने लेकरं काय शिकणार आहेत दोन्ही दोन्ही हात मोबाईलमध्ये टाकल्यावरती?
थांब पिल्ले.
हा? हो. तर अशा तऱ्हेने इथं अभ्यास चालू आहे म्हणून ह्यांना रडणं येत आहे.
बघू मग तुमचा अभ्यास काय तुम्हाला येत नाही आहे, काय तुमचा प्रॉब्लेम काय आहे बघू द्या आम्हाला. दाखवता का? दाखवता का? UN un, UP up, MY my आणि BY bye. लिही आता म्हणत म्हणत. How much इथले शब्द लिहि सगळे ते. हे ले, लिही सगळे इथं. हां, अरे हे जे शब्द आहेत ना इकडचे, हे इथं लिही लिही. हां, म्हणत म्हणत लिही.
ते कसं लिहितात?
रडू नको, रडू नको. तू अभ्यास करते का खेळतीस तेच कळत नाहीये. हे काय केलंय? इकडं भांडी कुंडे घेतलेत खेळायला आणि इकडं अभ्यास करायचा चाललाय.
ते पसारा पसारा आहे तो. टीव्ही बंद करू का?
आणि TV नुसतीच चालू ठेवली आहे. हां, ते 9 मिनटं
स्क्रीन टच आहे ती बघ, बंद करू का तिला?
हो.
हे.
उल्लू जरा कमी बनव लोकांना. हे तर सगळे शिकलेले लोक आहेत, तुझ्यासारखे अनपढ नाही आहेत. ली बाळा, आता सांगितलं ना मी.
फर्स्ट इयर आलं, फर्स्ट इयर मध्ये अर्ध्यातच पडून आलाय.
ली. खरंच सांगताय तुम्हाला मित्रांनो, परीला आहे ना तर तिला ना मराठी मराठी कसलंच येत नाही आहे तिला.
लिही ना, लिही लिही लवकर ते. हे इकडचं तिकडं लिह सर. हा, काय सांगता?
तुम्ही परत सांगता.
लिह परत काय सांगतो? हा, परत सांगू म्हणजे?
हे वाला परत वाचून द्यायला लावता असं म्हणायचं तिला.
हा, मग काय वाचून देऊ नको मग त्याला.
ती एकदा लिहून झालं ना मग वही मी ठेवून देणार, परत तुम्ही मला अभ्यास करायला सांगत नाही.
होय ग?
हां
हा, तिथं ते माय खरीच माय आहे घरा.
मुंडे हल्ले. मला माहिती ना तिचा काय प्रॉब्लेम आहे ते.
कंटिन्यू बसायचं ते म्हणजे तुला फक्त लिहायला सांगितलं, ते पाठ कोणी करायचं? मी टीचर मला बोलवणार आहे का?
तर अशा तऱ्हेनं हा माणूस नुसता गेममध्ये गुंग झालेला आहे आणि ह्या मुलीला अभ्यास करायचा नाही आहे, हिला नुसतं तेवढ्यापुरतंच लिहायचं आहे. तर जाऊ द्या मरू द्या, ह्यांच्याकडं लक्ष. मला व्हिडिओ बनवायचे आहेत तर ह्यांच्या नादाला मला लागायचं नाही. आता तिला मी सांगितलं आहे कोणतं काय, तर अजून एकदा तिला नीट समजावून सांगते. लिहिलं तर ठीक आहे, नाहीतर मी काय तिच्यावरती जोर जबरदस्ती करू शकत नाही. <laughs> आलं आलं, नाही आलं नाही आलं. हो ना पर्या? हां, मग तो तू आणि तुझा पप्पा बघून घेईल, ठीक आहे? काय करायचं काय नाही, कसा अभ्यास करायचा कसा नाही. हां, इकडं जर असं मोबाईलमध्ये असेल तर ती पोरगी कशी अभ्यास करणार बरं?
हे कर रे अभ्यास.
हो, तर चला, मला व्हिडिओ बनवायचे आहेत, मी व्हिडिओ बनवायची तयारी करते. त्याच्या आधी थोडंसं परीला समजून सांगते आणि परत येते तुम्हाला भेटायला.
तुला लिहायचं नाही आहे? लिहायचं आहे का नाही?
तर माझी साडी घालून झालेली आहे. तर बघू शकता, ब्लॅक कलरची साडी मी घातलेली आहे. आणि
फक्त साडी घालून झाली.
काय काय म्हणलास?
फक्त साडी घालून झालेली आहे फक्त.
गोल्याने पण ब्लॅक कलरचा शर्ट घातलेला आहे. आम्ही दोघं मॅचिंग मॅचिंग घालतो. तर
माझं सगळं आवरून बसले. कधीपासून भात टाकायला सांगितलं, टाकलं नाही.
गोल्या बनवतोय भात. त्याला भात खावंसं वाटलाय. त्यानं मला कधीच सांगितलं होतं, मी टाकलं नाही. तसंच राणीला सोडायला गेलो. तर आता तो बनवतोय आणि एवढा मोठा माणूस आहे, तुम्हाला काय सांगू मित्रांनो, तो म्हणजे खूपच लंबू आहे आणि तो कॅमेऱ्यामध्ये पण बसेना झालाय.
तुला आवरायला लागेल कमसे कम 1.5 तास. 1.5 तासात भात शिजवून जेवून खाऊन माणूस मोकळा होतो.
तर सुगरण आमची बनवती अशा तऱ्हेने इथं भात.
हे ते हे नाही का आपल्या ते बारीक बारीक काय म्हणते त्याला?
काय जिरे?
जिरे आहे का?
जिरे नाहीये वाटतं. गॅस बारीक करा.
नाही आहे खरंच.
संपलेच, घ्यावे लागते. तर मित्रांनो, मला ब्लॅक साडीवरती ज्वेलरी घालायची.
अरे लाज कसा वाटत नाही रे बाबा पायाला.
ए, त्यात लाज नावाची काय गोष्ट आहे?
खरंच तुला वाटत नाही का रे? माझं तिथं सकाळपासून टाकतोय सांगतोय.
मला नाही,
जेवायचा टाइमला सुद्धा तुझ्या भाताचाच मला हे गेला.
मला लाज वगैरे काहीच वाटत नाही. तर कोणती, हां, तर हे गळ्यातलं मला खूप म्हणजे खूपच आवडतं. हे माझं फेवरेट आहे. एवढे सगळे गळ्यातले आहेत, अजून आतमध्ये पण आहेत, खूप पसारा आहे. मी तुम्हाला दाखवू शकत नाही, माझ्याकडे खूप ज्वेलरी वगैरे आहे, पण सगळ्यात फेवरेट माझं हे आहे. तर हे मला खूप म्हणजे खूपच आवडतं. तर चला, हे मी तुम्हाला
मी तर कधीच आवडत नाही तुला.
तुझ्याबद्दल मी चर्चाच केलेली नाहीये ना पण.
हो. आवडायच्या बद्दल मी तर कधी आवड.
तर चला, मी तयार होते.
आता
तर फायनली माझा मेकअप झालेला आहे ना, अशा तऱ्हेने मी तयार झालेले आहे, पूर्ण ब्लॅक ब्लॅक. आणि ही ऑक्साईडची ज्वेलरी घातलेली आहे. आणि पिल्ल्या मी आहे केस वरती बांधलेत. तर मला वाटलंच होतं तू असं बोलणार आहेस का.
नको, मोकळे सोड.
छान दिसत नाहीये का असं?
छान दिसते पण मोकळे सोड.
काहीतरी वेगळं.
मोकळं सोडलं तर वेगळं.
बरं, परत म्हणू नको तू उशीर लावते म्हणून.
काय झालंच उशीर, आता काय लावायचं?
बरं बघा, परत एकदा मला केसवरती
अरे याला काय ग, असं वरचं काढलं खाली.
नाही, ते मी आपलं दोन जीवावरती आलो होतो म्हणून मी असेच गुंडे वरती. तर चला, केस खाली घेते मी. तर व्हिडिओ बनवून खूप थकलेलो आहे आणि एवढी भूक लागली आहे म्हणून जेवण करतोय आम्ही दोघे पण. आणि मला खूप तिखट लागते, मला खूप तिखट लागते, मला खूप तिखट लागतंय.
तुझी मिरची आहे एक मिरची.
अरे काय माणूस आहे, मी त्याला म्हणलं मला खूप तिखट.
अरे असं बोलू नको मी. अरे अरे
मला वाटलं पाणी बिणी आणून दे, पण काहीच नाही. मी आज मी आणून पिते.
पाणी देऊ का?
नको देऊ, नको देऊ, नको.
असं सांग ना, मला थोडं मोबाईल लक्षात नाही.
ऑर्डर ऑर्डर milord, 1 सितंबर को 1 रुपया आउट और 17 सितंबर को 17 लाख जवाब चाहिए मिलॉर्ड।
Sorry sorry. अरे अरे
बस बंद करो ये ड्रामा। अगर असली एंटरटेनमेंट चाहिए तो फर्स्ट गेम्स में लूडो खेलो। खेलना शुरू करो।
आलेला आहे आणि आता आता थोड्याशा तुमच्याशी गप्पा मारायच्या आहेत. तर चला सुरुवात करूया. मुलाचं काही जेवण उरकत नसतं वाटतं आजच्या दिवशी, है ना पिल्ल्या?
खाऊ दे.
हो, फुसफुस करतोय, फुसफुस करतोय, तरी पण खायचं सोडून झालाय आणि मोबाईल पण सोडून झालाय. एवढा मोबाईलमध्ये गुंग झालाय. तर जाऊ द्या, त्याचं काय रोजचंच आहे म्हणा. आणि तुम्हाला मला एक गोष्ट सांगायची होती मित्रांनो, काही लोक कसे असतात ना की बाबा आपण त्यांच्याबद्दल त्यांचा थोडा पण विषय काढत नसतो आपल्या लाईफमध्ये ना, त्यांना बघत पण नसतो. पण हे मात्र कुठून चार कुत्री गोळा करायची आणि त्यांच्याबरोबर आपल्याबद्दल चर्चा करायची, अशी त्यांची सवय असते. तसेच माझ्या पण लाईफमध्ये असे खूप खूप आहेत, एक दोन नाही म्हणता येणार, असे खूप बायकाच आहेत म्हणा, जास्त माणसं पण आहेत, पण बायकांचं कसं जरा कानावरती येतं इकडून तिकडून. तर तशा काही बायका आहेत की त्या एकदम कुत्र्यावानी भॉ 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 करतात. तर त्यांना मला एवढंच सांगायचं, तुम्ही किती भॉ भॉ करा, मला काहीच घेणं देणं नाही, कारण की कुत्र्यांचं काम असतं भुकणं. सो तुमचं काम आहे भुकणं आणि मला काय तुमच्याकडे लक्षच द्यायचं नाही, तुम्ही असंच भुकत राहा. ह्यांना काय आहे ना, विषय बोलायला भेटत नाही. ही एकतर बाई एवढी थर्ड क्लास, म्हणजे मी माझ्या जीवनात एवढी निर्लज्ज आणि सदासुखी बाई मी पहिल्यांदा बघितली असेल मित्रांनो. तिनं काय केलं की तिची आणि माझी अशीच भांडण झाली, वैयक्तिक कारणामुळं झाली. पण ज्या वेळेपासून माझी आणि तिची भांडण झाली ना, त्या बाईचं मी कुठंही जाऊन काहीही करून मी सांगू शकते की मी ह्या बाईचं त्या दिवसापासून कधीच माझ्या लाईफमध्ये नावसुद्धा घेतलं नाही ना. मला हौस पण नसती एखाद्याला ब्लॉक केलं आहे, जाऊन जाऊन त्याला सर्च करून जाऊन बघा आणि हे करा. तर ही बाई कुठून जाते, फेक आयडिया काढू काढून माझ्या आयडीमध्ये येते. तर मी तर तिच्यासाठी काहीच म्हणजे काहीच करत नाही, त्या बाईचं नावसुद्धा घेत नाही. आणि अशी ही बाई तिनं कुठून कुठून आयऱ्या गैऱ्या माझ्या मैत्रिणी शोधून काढल्या आधीच्या, ज्यांना की मी आता कवडीची किंमत देत नाही, अशा मैत्रिणी काढल्या आणि त्यांच्यापाशी माझ्याबद्दल चर्चा करत बसली होती. म्हणजे ह्यांना चर्चा करायसाठी ज्यांना मी सोडून दिलं आहे त्यांचे पायाचे तळवे चाटून ह्यांना माझ्याबद्दल चर्चा करायच्यात. तर काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही असंच चर्चा करत राहा आणि तुम्ही असंच भुगत राहा. आणि मित्रांनो, सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की आपण कुणाच्या आद्यात ना मदत नसतो, पण लोकांना खूप आपल्याबद्दल चौकशा करायच्या असतात. माहीत नाही ते कशासाठी करायच्या असतात, काय माहिती आहे, त्यांना कामधंदा नसतात वाटतं. तर <clears throat> काय बोलू मी आता अशा लोकांबद्दल? हं? घरचं म्हणजे ते नाही का, आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून, अशा बायका माझ्या लाईफमध्ये खूप झालेल्या आहेत. सो मला त्यांना एकच सांगायचं आहे, तुम्ही जरा स्वतःच्या पण ताटात काय वाढलंय ते बघा ना. आणि तुम्ही कुठं कुठं तोंड मारले ते आम्हाला पण माहिती आहे. आम्हाला नाही सांगायचं तुमचे चार जाग्यावरती इकडं तिकडं की तुम्ही कोणाचे आहे कोणाचे नाही, किंवा काय करता काय नाही, तुम्ही काय केलंय काय करून बसलाय. तर दुसऱ्यांच्याबद्दल चर्चा करणं सोडून द्या आणि ह्या वेळेस चर्चा करा की ज्यावेळेस समोरचा तुमच्याबद्दल बोलत असेल. तर समोरच्याला तुमच्याबद्दल काहीच घेणं देणं नाही तरी तुम्ही त्याच्याबद्दल चर्चा करत असाल ना, हे अतिशय चुकीचं आहे. आणि एका बाईने तर मला खुलेआम धमक्यात दिल्या त्या बाबा, ते गोल्याला माहीत नाही पण खुलेआम धमक्या दिल्यात. तर तिला एवढंच सांगायचं, बाई माझे घरचे माझे काय वाकडं करू शकले नाही, तू काय करणार आहेस? आणि तुझं जर हिंमत असेल ना तर करून दाखव, करून दाखव, मग तुला मी दाखवते की मी काय चीज आहे ते. असंच कोणाचं काही व्हायरल करायला तू काय कोण लागून गेलेली नाही आहेस की तुला दुनिया काहीच बोलणार नाही किंवा तुला काहीच होऊ शकत नाही. दुसऱ्याचे व्हिडिओ वगैरे व्हायरल करायची अशी धमक्या देऊन राहिले मला, तू करून दाखव, मग तिथून पुढं मी तुला सांगते. ठीक आहे, तर चला आजच्या व्हिडिओ आपण इथंच बंद करूया. आणि तुम्ही अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच जाऊन सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका.
शेअर करा.
Bye bye, take care.